महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वरला 3 दिवस व्हीआयपी दर्शन बंद. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर येथील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरच्या देवस्थान ट्रस्टची जय्यत तयारी सुरू आहे. बुधवारी दिनांक 26 सकाळी 4 वाजेपासून ते गुरुवारी दिनांक 27 रात्री 9 वाजेपर्यंत भाविकांना ज्योतिर्लिंग दर्शनासाठी मंदिर खुले राहील. पूर्व दरवाजा दर्शन बारी येथून भाविकांना प्रवेश देण्यात येणार आहे. दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता सर्व प्रकारचे व्हीआयपी प्रोटोकॉल व गर्भगृह दर्शन बंद ठेवण्यात आलेले आहेत. बुधवारी दिनांक 26 रोजी देणगी दर्शन देखील संपूर्ण दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिराचे गर्भगृह, सभामंडप, प्रवेशद्वार, उत्तर आणि पूर्व महाद्वार इत्यादी ठिकाणी फुलांची सजावट करण्यात येणार आहे. महाशिवरात्री उत्सवानिमित्त ट्रस्टतर्फे 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सोमवारी दिनांक 24 मेहंदी तसेच मंगळवारी दिनांक हळदीचा समारंभ होणार आहे. सायंकाळी भक्तिमय बासरी वादन कार्यक्रम होणार आहे. बुधवारी दिनांक 26 दुपारी श्री त्र्यंबकराजांची पालखी मंदिरातून निघेल. पारंपरिक मार्गानुसार तीर्थराज कुशावर्त येथे षोडशोपचार पूजा करून संध्याकाळी पालखी पारंपरिक मार्गाने पुन्हा देवस्थानमध्ये येणार आहे. पालखी दरम्यान शिवतांडव ग्रुपतर्फे अघोर नृत्याचे सादरीकरण करण्यात येणार आहे. सायंकाळी नटरंग अकॅडमी पुणे प्रस्तुत शिवार्पणमस्तू नृत्य कार्यक्रमाची प्रस्तुती अभिनेत्री प्राजक्ता माळी व सहकलाकार सादर करणार आहेत. गुरुवार दिनांक 27 ओम नटराज अकॅडमी व दीक्षित यांचे सांस्कृतिक कथ्थक नृत्य सादर होणार आहे. ट्रस्टतर्फे बुधवार दिनांक 26 त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगावर लघुरुद्र अभिषेक सायंकाळी करण्यात येणार आहे. विशेष महापूजा व पालखी सोहळा रात्री होणार आहे, अशी माहिती देवस्थान ट्रस्ट चेअरमन न्यायाधीश नितीन जीवने, सचिव श्रिया देवचके, विश्वस्त कैलास घुले, रुपाली भुतडा, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, मनोज थेटे, सत्यप्रिय शुक्ल, प्रदीप तुंगार, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित माचवे यांनी दिली आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.